नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
चला सर्व मिळूनी हात जोडूनी करूया गर्जना. चला सर्व मिळूनी हात जोडूनी करूया गर्जना. शिवा तुला रे वंदना, महादेवा तुला रे वंदना. शिवा तुला रे वंदना, महादेवा तुला रे वंदना. चला सर्व मिळूनी हात जोडूनी करूया गर्जना. शिवा तुला रे वंदना, महादेवा तुला रे वंदना. याची पहिली निशाणी भाडी चंद्रकोर. याची पहिली निशाणी भाडी चंद्रकोर. भाडी चंद्रकोर जठेतून गंगाची धार. भाडी चंद्रकोर जठेतून गंगाची धार. चला सर्व मिळूनी हात जोडूनी करूया गर्जना. शिवा तुला रे वंदना, महादेवा तुला रे वंदना. याची दुसरी निशाणी याचा कंठ निळा. याची दुसरी निशाणी याचा कंठ निळा. याचा कंठ निळा गळ्यात सर्पाच्या माळा. याचा कंठ निळा गळ्यात सर्पाच्या माळा. चला सर्व मिळूनी हात जोडूनी करूया गर्जना. शिवा तुला रे वंदना, महादेवा तुला रे वंदना. शिवा तुला रे वंदना, महादेवा तुला रे वंदना. याची तिसरी निशाणी हातात त्रिशूळ. याची तिसरी निशाणी हातात त्रिशूळ. हातात त्रिशूळ त्यावर डमरू शोभे छान. हातात त्रिशूळ त्यावर डमरू शोभे छान. चला सर्व मिळूनी हात जोडूनी करूया गर्जना. शिवा तुला रे वंदना, महादेवा तुला रे वंदना. शिवा तुला रे वंदना, महादेवा तुला रे वंदना. याची चौथी निशाणी बसला वाघाच्या आसनी. याची चौथी निशाणी बसला वाघाच्या आसनी. बसला वाघाच्या आसनी शंभू कैलास भुवनी. बसला वाघाच्या आसनी शंभू कैलास भुवनी. चला सर्व मिळूनी हात जोडूनी करूया गर्जना. शिवा तुला रे वंदना, महादेवा तुला रे वंदना.
याची पाचवी निशाणी शिव अर्धांगी पार्वती. याची पाचवी निशाणी शिव अर्धांगी पार्वती. शिव अर्धांगी पार्वती मांडीवर शोभला गणपती. शिव अर्धांगी पार्वती मांडीवर शोभला गणपती. चला सर्व मिळून हात जोडून करूया गर्जना. शिवा तुला रे वंदना, महादेवा तुला रे वंदना. शिवा तुला रे वंदना, महादेवा तुला रे वंदना. शिवा तुला रे वंदना, महादेवा तुला रे वंदना.